इमारतीमध्ये EV charging station नसेल तर इमारतीने जी आहे ती एनओसी मिळणार नाही, अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. आपल्यासोबत परिवहन मंत्री Pratap Sarnaik आहेत. सर, खरं तर हा फार मोठा निर्णय म्हणावा लागेल, कधीपासून याची अंमलबजावणी होणार आहे?
नाही, अंमलबजावणी तर आज ना उद्या करावं लागेल. बघा, काही निर्णय चांगले किंवा राज्याच्या हितासाठी घेत असताना काही कटू निर्णयसुद्धा घ्यावे लागणार आहे. सर्वसामान्य जनतेला जर ह्या पॉलिसीज ज्या शासनाच्या माध्यमातून होत आहेत त्या इम्प्लिमेंट करायच्या असेल तर काही धोरणात्मक निर्णय घ्यावेच लागतील. म्हणजे आता जुन्या सोसायट्याज आहेत, त्यांच्याकडे EV car आहेत, परंतु जर त्यांच्याकडे चार्जिंग स्टेशनच सोसायटीच्या आवारामध्ये नसेल तर त्या गाड्या चार्ज होणार नाही, रस्त्यावर येणार नाही, त्यांना परत त्या डिझेल पेट्रोलच्या गाड्या रस्त्यावर आणाव्या लागतील. नवीन इमारती जेव्हा विकासक बनवतो तो जर त्या इमारतीमध्ये पार्किंगचा जो स्लॉट तो तयार करतो त्यामध्ये जर त्यांनी चार्जिंग स्टेशन नाही बनवलं तर त्याही गाड्या रस्त्यावर येणार नाहीत, कारण चार्जिंग स्टेशन नाही. त्यामुळे ही पॉलिसी शासनाला घ्यावी लागेल. नगरविकास खात्याच्या माध्यमातून आमची उच्चस्तरीय चौकशी त्यांनी नेमलेली आहे की अशा अशा पॉलिसी जर आपण आणल्या तर त्याचा किती फायदा सर्वसामान्य जनतेला होऊ शकेल आणि त्या माध्यमातून आम्ही म्हणजे 100% ही पॉलिसी आणण्याचा विचार आम्ही करतोय, कारण शेवटी ही काळाची गरज आहे. पर्यावरणपूरक गाड्या रस्त्यावर पुढील 10 वर्षात तरी पूर्णपणे यायला हव्या ह्या मताचे आम्ही आहोत. त्या माध्यमातून अनुदान देतोय आम्ही, त्या माध्यमातून जे टोल नाके आहेत त्या टोल नाक्यावर सुद्धा आम्ही मोफत ह्या EV गाड्यांना सोडतोय. अशा पद्धतीचे काही चांगले निर्णय घेत असताना काही कटू निर्णय सुद्धा घ्यावे लागतील आणि हे निर्णय याकरता घेतोय की त्याचा फायदा भविष्यामध्ये सर्वसामान्य जनतेला होणार आहे. त्यामुळे चार्जिंग स्टेशन असावं, बॅटरीची क्षमता किती आहे त्या बॅटरीची क्षमतेनुसार तशा बॅटऱ्यासुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध व्हाव्या ह्याचा सुद्धा आम्ही विचार करतो आणि लवकरात लवकर ही पॉलिसी आणून सर्वसामान्य जनतेला दिलासा देणार आहोत.
ज्या जुन्या इमारती आहेत किंवा आता आहेत त्यांच्यासाठी काय बंधन असणार नेमकं?
नाही, बंधनं म्हणजे त्यांनी त्यांच्या कंपाऊंड वॉलच्या म्हणजे त्यांची जी सोसायटी आहे त्यामध्ये चार्जिंग स्टेशन उभारावं. काही इमारतींनी उभारलेले पण आहेत, परंतु आम्ही दुसरा एक फायदा करतोय. काही जर्जर झालेल्या इमारती असतात त्यांच्याकडे फंड्स अवेलेबल नसतात, तर खासदार निधी, आमदार निधी किंवा नगरसेवक निधीतनं सुद्धा हे चार्जिंग स्टेशन उभारावे, जेणेकरून सर्वसामान्य सोसायटीच्या सभासदांवर भुर्दंड पडणार नाही. म्हणजे 25% रक्कम सोसायटीने भरावी आणि 75% रक्कम ही ह्या शासनाच्या आमदार खासदार निधी आणि नगरसेवक निधीतनं मिळेल, अशी आम्ही योजना काही पुढे आणतोय.
पाहतो आपण हा निर्णय घेणार असल्याचं Pratap Sarnaik यांनी सांगितलेलं आहे. कटू निर्णय जर असला तर तो लोकांसाठी घ्यावा लागेल असं Pratap Sarnaik म्हणताना पाहायला मिळत आहेत. Cameraman Krishna Khapre sir, Rajesh Sone, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.